नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे की शेतीमध्ये यांत्रिकरण किती गरजेचं आहे आणि ऊस उत्पादकासाठी ऊस कापणी यंत्र हे किती उपयुक्त ठरू शकतं. महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर सध्या ऊस कापणी यंत्रासाठी अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही आधुनिक ऊस कापणी यंत्र खरेदी करू शकतात आणि आपला वेळ, श्रम आणि पैसा वाचवू शकता. पण हा अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतील आणि संपूर्ण प्रक्रिया काय आहे याबद्दल अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहेत मित्रांनो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून आपण महाडीबीटी पोर्टलवर ऊस कापणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. त्यामुळे तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही मित्रांनो. चला तर मग कुठलाही उशीर न करता सुरू करूया आजचा अर्ज. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण अशाच गव्हर्नमेंटच्या लेटेस्ट अपडेट्स आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणत असतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी आता महाडीबीटी पोर्टलवर आलेलो आहे. महाडीबीटी पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेला फार्मर ID टाकून OTP पाठवून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी पोर्टल मी लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या डाव्या बाजूला घटकांसाठी अर्ज करा असा एक ऑप्शन दिसेल, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर कृषी यांत्रिकरण 1 नंबरला योजना येईल, तर त्या योजनेच्या बाबी निवडा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर कृषी यांत्रिकरणचा तो तपशील आहे, तर तो तपशील उघडेल मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता इथं मुख्य घटक तुम्हाला निवडायचा आहे. मुख्य घटकमध्ये तुम्ही कृषी अवजारांच्या खरेदीसाठी अनुदानाचा जो अर्थसहाय्य आहे, तर त्या अर्थसहाय्य हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला निवड करायची आहे ऊस तोडणी यंत्र. ऊस तोडणी यंत्र 1 नंबरला ऑप्शन येईल, तो करा मित्रांनो. त्यानंतर इथं व्हील ड्रायव्हर प्रकारचा 2W मध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर इथं जो श्रेणी तोही 170 HP पेक्षा जास्त असणार आहे. त्यानंतर यंत्री सामग्रीमध्ये तुम्ही ऊस तोडणी सिलेक्ट केलेली मित्रांनो. त्यानंतर मशीनचा प्रकार इथंही ऊस तोडणीचा ऑप्शन ऑटोमॅटिकली सिलेक्ट होईल. त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करा. चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर जतन करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला अजून जरी कोणते कृषी यांत्रिकरणचा घटक ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकतात, नाही करायचा असेल तर तुम्ही पुढे जाऊ. तर मला कुठलाही घटक ॲड करायचा नाही म्हणून मी नो केलं आणि त्यानंतर आता मी ऑटोमॅटिकली मागच्या पेजवर आलेलो आहे. मागच्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथं अर्ज सादर करा असा एक पॉपअप शो होईल, तर अर्ज सादर करा या पॉपअपवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पॉपअपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहा असा ऑप्शन दिसेल, तर पहा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. पहा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही जो बाब निवडली होती कृषी यांत्रिकरणमध्ये ऊस तोडणी यंत्राची, तर ती तुमच्यासमोर इथं आलेली बघा, तुम्ही इथं पाहू शकतात.
की तुम्ही जी बाब आता मागे निवडली होती ती आलेली. त्यानंतर तुम्हाला अर्ज सबमिट करण्यासाठी पहिले या चेकबॉक्सवर टिक करायची, त्यानंतर अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे 22-23 रुपयाचं चलन असेल मित्रांनो, ते तुम्ही UPI, debit card, credit card, net बँकिंगने करू शकतात इझिली ते पेमेंट. ते पेमेंट केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरही SMS येईल की तुम्ही कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत या घटकासाठी अर्ज केलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ऊस कापणी यंत्रासाठी तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करू शकतात. काही फॉर्म भरताना अडचण येत असेल तर आम्हाला नक्कीच कळवा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समधून मित्रांनो, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुम्ही जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर आणत असतो. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.